नमस्कार मंडळी, जयंत आणि जान्हवी लग्नानंतर पहिल्यांदाच घरी येतात. आपण पाहतो की जयंत हा सर्वांसाठी काही ना काही गिफ्ट आणतो. लक्ष्मी त्याला म्हणते की या सगळ्याची काय गरज आहे. मग जयंत म्हणतो, तुम्ही माझी माणसं आहात, आतापर्यंत माझं कोणीच नव्हतं, तुम्ही माझ्या आयुष्यात आला आणि मला असं वाटतंय की मी तुम्हाला काही ना काहीतरी दिलं पाहिजे, पण सॉरी मला माहीत नाही की काय गिफ्ट दिलं पाहिजे, मला जे वाटलं ते मी तुम्हाला आणलं. जान्हवी भावनाला भेटायला तिच्या रूममध्ये जाते. नंतर जयंत हा सर्वांशी गप्पा मारतो व निघतो, पण त्याला वाटतं की आपण एकट्याने नाही जायचं, तर जान्हवीला सोबत घेऊनच जायचं. तो लक्ष्मीला म्हणतो, मी निघतो. लक्ष्मी त्याला म्हणते, हो निघा, आमची जानू पहिल्यांदाच घरी आली आहे, त्यामुळे तिला इथेच राहू द्या. तुमची बायको चार दिवस इथेच राहिली तरी ती तुमचीच बायको राहणार आहे, ती नंतर तुमच्याकडेच येणार आहे, त्यामुळे तिला इथं राहू द्या. आणि जयंत हा थोडा कावरा बावरा होतो.
जयंत
लक्ष्मीला म्हणतो, हे बघा आई, मला जानूशिवाय कोणीच नाही, हे सगळं तुमच्या समोरच आहे. जानू आता माझ्या घरी राहते, तिच्याशिवाय राहण्याची आता मला सवय नाहीये, ती नेहमीच माझ्या डोळ्यासमोर असावी असं मला वाटत असतं. लक्ष्मीला कळतं की जयंत जान्हवीशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे लक्ष्मी जयंतला म्हणते की तुम्हीसुद्धा इथेच राहा, तुम्हीसुद्धा काही दिवस इथेच राहिला तर आम्हालाही खूप आनंद होईल. हे ऐकून जयंतला खूप आनंद होतो आणि जयंत तिथे राहण्यासाठी तयार होतो आणि लक्ष्मी आत जाते. जयंत मनातल्या मनात विचार करू लागतो की मी जर इथे राहिलो तर जान्हवीवर लक्ष ठेवता येईल, तर जान्हवी माझ्याबद्दल काय बोलते काय सांगते हे मला कसं कळणार आणि तेच मला जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे माझं इथं राहणं मला गरजेचं वाटत आहे. जयंत हा मनातल्या मनात विचार करू लागतो की जानू कुठे कुठे जाते, काय काय करते हे सर्व तपासायचं. तो कपडे बदलतो व नंतर पुढे काय करायचं याचा विचार करू लागतो. लक्ष्मी तर म्हणाली चार ते पाच दिवस जानू इथेच राहणार आहे, मला जान्हवीला इथे राहू द्यायचं नाहीये, मी तिला सोबतच घरी घेऊन जाणार आहे, असा विचार मनातल्या मनात जयंत करत असतो.
आहे.
जयंत जान्हवीला म्हणतो, मी तुला आवडत नाही का? मी कालपासून बघतोय की तुझ्या घरच्यांशी बोलताना तुझ्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद असतो, माझ्याशी बोलताना असा आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसतच नाही. यावरती जान्हवी म्हणते की जयंत, मला तू खूप आवडतोस, तुझ्यासोबत राहायलाही मला खूप आवडतं. जान्हवी म्हणते, तू इथेच राहा व ती तिथून निघून जाते.
तिच्या मागे जयंत हळूहळू जातो. जयंतला सारखं वाटत राहतं की जान्हवी माझ्याबद्दल सर्वांना काहीतरी सांगेल, की मी कसा आहे याबद्दल ती सांगेल किंवा मी किती वाईट आहे हे जर तिने तिच्या घरच्यांना सांगितलं तर काय होईल असं त्याच्या मनात सारखं वाटत राहतं आणि तो आतमध्ये जातो. एकीकडे लक्ष्मी निवास यांचं बोलणं चालू असतं. ते दोघे जयंत जानूबद्दलच बोलत असतात. जान्हवी घरी आली त्यामुळे घर भरल्यासारखं किती वाटतंय. तेवढ्यात जानू तिथे येते आणि श्रीनिवास विचारतात की जानू तू खुश आहेस ना? जयंतराव कसे आहेत? ती म्हणते जयंत हा खूप चांगला आहे. तुम्ही जशी माझी काळजी घेता ना तसंच त्याच्यापेक्षाही जास्त तो माझी काळजी घेतो. तो मला कुठलंही काम करू देत नाही. आणि जयंत हा दारामध्ये उभं राहून सगळं काही ऐकत असतो. त्याच्या मनात विचार चालू असतो की जान्हवी माझ्याबद्दल काहीतरी वाईट बोलेल. आणि तेवढ्यात जान्हवी लक्ष्मीला म्हणते की तुला माझी आठवण येत नाही ना? मग लक्ष्मी म्हणते आम्हाला तुझी खूप आठवण येते, पण तुझा नवीन संसार चालू आहे त्यामुळे तुला सारखं डिस्टर्ब करणं बरं वाटत नाही. यावर जानू म्हणते हो का आई, त्यासाठी तुम्ही मला डिस्टर्ब करत नाही का? तू हे विसरते आहे का आई? तुझी मी लेक आहे, मी तिकडे एकटी असते, कमीत कमी एकतरी फोन तू करायला हवा. त्यावर लक्ष्मी म्हणते हो ग बाई, मी करत जाईल आता तुला इथून पुढे दिवसातून एक तरी फोन तुला मी करत जाईल. आणि जयंत हे लांबून सगळं ऐकत असतो. जयंतच्या मनात विचार येतो की जान्हवी तिच्या घरच्यांशी किती प्रेमाने बोलते, तिच्या चेहऱ्यावर किती आनंद असतो. हे पाहून जयंत थोडा नर्वस होतो. त्यावर लक्ष्मी म्हणते जाऊ दे ना, पड ना इथे. मग लक्ष्मीच्या मांडीवर जान्हवी डोकं ठेवून झोपते. लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी येतं आणि लक्ष्मी म्हणते जानू तुझा हाच सुखाचा संसार बघायचा होता बघ, आता तो पाहायला मिळतो आहे. मला दुसरं काही नको, तुम्ही दोघं सुखात आहात हेच आमच्यासाठी खूप आहे. हे सर्व ऐकून जयंतला खूप आनंद होतो. त्याला वाटतं की जान्हवीने आपल्याबद्दल काही चुकीचं वाईट सांगितलं नाही. मग जान्हवी भावनाच्या रूममध्ये जाते. नंतर जान्हवी आनंदीसोबत आणि भावनासोबत खूप गप्पा मारते. आनंदी जान्हवीला म्हणते की मावशी आम्ही तुला खूप मिस करतो, तुझी खूप आठवण येते. एकंदरीतच जयंतच्या मनात या सगळ्या गोष्टींची खूप भीती असते की आपलं सत्य जान्हवी कोणाला सांगणार तर नाही ना. तरीही त्याच्या मनात संभ्रम चालू असतो. त्याला वाटत असतं की एक ना एक दिवस हे सत्य जान्हवी घरच्यांसमोर आणणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या भागांमध्ये जान्हवी लक्ष्मीला जयंतचं खरं रूप सांगणार आहे का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मंडळी, मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.